करमाळा तालुक्यातील देवळाली गावातून मोहोळ येथे वन विभागाची गायरान जमीन मागण्याच्या कामासाठी काही नागरिक छोट्या हत्तीने आले होते. तेथून परतत असताना त्यांच्या गाडीला भीषण अपघात झाला. मागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने घडलेल्या या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 15 जण जखमी झाले आहेत. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. सोलापूर पुणे महामार्गावर ट्रकने टेम्पोला जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला. मोहोळ तालुक्यातील हिवरे फाट्याजवळ ही घटना घडली असून करमाळा तालुक्यातील विक्रम काळे असे अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. दरम्यान मोहोळ गावातून काही नागरिक हे वन विभागाकडे गायरान जमीन मागण्याच्या कामासाठी निघाले होते. हिवरे फाटा येथे वळून वन विभागाच्या कार्यालयाकडे जात असताना मोहोळकडून येणाऱ्या भरधाव मालवाहक ट्रकने छोट्या हत्तीला मागून जोरदार धडक दिली. ट्रकने दिलेल्या धडकेत छोट्या हत्ती गाडीचं मोठं नुकसान झाले असून अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे, तर 15 जण जखमी झाले असून जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर मोहोळ येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संदर्भात किरण विक्रम काळे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून मध्य प्रदेश येथील ट्रक चालक गुज्जेश्वर सिंह कौशल सिंग झाकलवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.